नमस्कार नमस्कार नमस्कार. या आनंददायी वीकली कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. सेलिब्रेशन वीकली कट्टा असा आहे कारण टीम इंडियानी 11 वर्षानंतर ICCच्या ट्रॉफीचा दुष्काळ संपवलेला आहे आणि मला खात्री आहे की पुढचे काही महिने नाही काही वर्ष आपल्याला या विषयावरती बोलायला कंटाळा येणार नाही. त्याच्यामुळे वीकली कट्टा हा अर्थातच टीम इंडियाचा यशाचा मंत्र याच्यावरतीच करायचा आम्ही ठरवलेला आहे. आज आपल्याशी बोलायला त्याच्यासाठी आलेले आहेत द हिंदूचे पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे.
धन्यवाद आदित्य, आणि अभिनंदन तुम्हाला.
येस,
काय 4 वर्ष झाली.
ओ येस, आता 4 वर्षाचा वाढदिवसही झालेला आहे.
गुड गुड.
सुपर सिलेक्टरचे रिझल्टही लागलेले आहेत, तेही आपण जाहीर केलेले आहेत. त्याची बक्षिसं ज्याची त्यांनाही लवकरच पोचणार आहेत. प्रॉमिस is promise, त्याच्यामुळे ती नक्कीच पोचणार आहेत सगळ्यांना. पण अमोल, आपण आधी वर्ल्ड कप बद्दल बोलूया. मी थोडंसं मागे घेऊन जाऊ इच्छितो. 2023चा वर्ल्ड कप वन डे हरल्यानंतर आणि त्याच्यानंतर ज्या ज्या T20 series झाल्या होत्या लगेचच्या, त्याच्यामध्ये rohit sharma असू दे, विराट कोहली असू दे, सगळ्यांना विश्रांती दिली होती. किंवा 2022चा T20 world cup हरल्यानंतर सुद्धा ज्या T20 झाल्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा हे सिनियर्स नव्हते. तर world cup to world cup असा साधारण त्यांचा प्रवास होता या सगळ्या सिनियर्सचा. म्हणजे अफगाणिस्तानची सिरीज जी या वर्ल्ड कपच्या जस्ट आधी झाली त्याचा सन्माननीय अपवाद वगळता. तर असं खरंच वाटलं होतं का की हे लोक सगळे या T20 world कपसाठी सिलेक्ट होतील? आणि आपण अजित आगरकर यांच्याबद्दलही बोलणं आवश्यक आहे. तर याचं प्लॅनिंग कुठे चालू झालं? कारण मी आणि अमोल गोखलेंनी एकदा एपिसोड केला होता की बाबा T20 मध्ये आता रोहित किंवा विराट याच्यापैकी कदाचित एकालाच संधी मिळू शकेल, पण सगळेच सिनियर्स गेले आणि जिंकूनही आले.
आदित्य, प्लॅनिंग सुरू झालं म्हणशील तर in so many ways Ajit Agarkar यायच्या आधी प्लॅनिंग सुरू झालं. म्हणजे मागच्या वेळेस 2022 मध्ये जी सेमीफायनल ग्रेट आपल्या सगळ्यांना आठवते, त्याच्यानंतर चर्चा झाली तेव्हाच्या सिनियर्सची की आपल्याला अप्रोच बदलायची गरज आहे, मग काय करायचं ते प्लॅनिंग द्रविड रोहित प्रायमरली त्यांनी मिळून केलं. तेव्हा त्याच्यानंतर काही आठवड्यांमध्ये चेतन शर्मा एकटेच उरले आणि बाकीचे 4 नवीन सिलेक्टर्स आले. त्या नवीन सिलेक्टर्स बरोबर ही विजन शेअर केली गेली, ते दे वर ऑन बोर्ड. त्यामुळे ती लोक कायम ते 3 लेफ्ट हँडर्स तरी टॉप 6 मध्ये किंवा टॉप 7 मध्ये पाहिजे, याच्यावर भिस्त ठेवून तेव्हा सगळ्या बायलॅटरल सिरीजना झालं. त्याच्यानंतर हे सुरू झालं की नक्की काय, या दोघांचं भवितव्य काय वगैरे प्रकार. मधल्या काळात अजित आगरकर आला. अजित आगरकरचं म्हणजे अजित आगरकर आल्यानंतरही सुरुवातीच्या काळात जर फक्त सिलेक्टर्सना ते हवा असता तर कदाचित ते लोक म्हणले असते की या दोघांशिवायच खेळू आपण, ओके, किंवा ते जसं आपण आधी खूप वेळा बोललोय जुळ्या,
अशी परिस्थिती होती.
येस, किंवा दोघांपैकी एक म्हणल्यानंतर कर्णधार म्हणून एक. पण ते जुळ्याचं दुखणं हे आधी बोलून झालंय स्पोर्ट्स कट्टावर आपणच, त्याच्यामुळे ते जुळ्याचं दुखणं आल्यानंतर मग तिथे जे काय ऐकतोय त्यावरून की हेड कोच, खूप लोकांना असं वाटतं की जे विराट कोहली IPL मध्ये बोलला स्पष्ट शब्दांमध्ये की प्रमोशनमुळे आणि ब्रँड व्हॅल्यूमुळे वगैरे मला घेऊन जाणार आहेत का काय वगैरे प्रकार. तर जेव्हा rohit sharma कर्णधार म्हणून येणार हे नक्की झालं, विराट कोहली परत आला त्या अफगाणिस्तान सिरीजच्या 2 मॅचेस करता, त्या काळात त्यांनी सांगितलं की मला IPLच्या आधी क्लॅरिटी द्या, मी असणार आहे का नसणार आहे, कारण मला माझ्या डोक्यावर टांगती तलवार नको, मला पुढचं माझं सगळं प्लॅन करायचंय आणि मला नीट खेळायचंय. मग तेव्हा हे नव्हतं झालं की हे फेअरवेल असेल, ओके, म्हणजे तेव्हा असं काही डील झालं नव्हतं की फायनल नंतर काही मिनिटांमध्ये आणि तासांमध्ये ज्या घोषणा झाल्या ते नव्हतं डील झालं, पण ते गिवन होतं की याच्यानंतर ते येणार नाही.
नाही, ते डील नाही, नाही ते गिवन होतं ना, म्हणजे याच्यानंतर म्हणजे जिंकले आणि त्यांनी अनाऊन्स केलं, हा त्यांचा शेवटचा मोठेपणा झाला की योग्य वेळी थांबतो परफेक्ट नोटवरती. पण हरले असते तर एनिवे चॉईस नव्हता.
राईट. आणि योग्य वेळी थांबणे याचा मोठेपणा भारतात वाटतो, कारण काय ती भारतीय संस्कृतीलाच तो अपवाद आहे की म्हणजे भारतात जेव्हा तुम्ही वर शिखरावर असता तेव्हा थांबणे म्हणजे भारतात अपमान समजला जातो आणि मग अपमान करून तुम्हाला हाकलून द्यावं लागतं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जनरली म्हणतो. त्याच्यामुळे तो मोठेपणा समजला जातो.
<laughs>
येस, पण म्हणजे तसंच की त्या काळात जे झालं आणि ते Ajit Agarkar was on board. म्हणजे सी, अजित आगरकरची एक चांगली गोष्ट काय आहे की तो 2007च्या टीममध्ये होता, T20 world cup winning. Okay, त्यानंतर 5 वर्षांनी तो ती रेअरिटी आहे की मला फक्त IPL साठी खेळायचं नाही वगैरे, माझ्याच्याने होत नाही, मी सगळे फॉर्मॅट एका दिवशी खेळणं बंद केलं, मी गोल्फ खेळायला लागलो आणि मी cricket मला हवं तेव्हा बघायला लागलो, अशा कॅटेगरीतला आहे तो.
प्रश्नच नाही हो.
मग बाकीचे जे रोल्स आहेत तर त्याचा फायदा कसा आहे की द्रविडचा पण तो खास आहे, रोहित त्याचा खास आहे.
बरोबर.
मेजॉरिटी प्लेयर्स बरोबर त्यांनी आयदर प्लेअर म्हणून किंवा नंतर ब्रॉडकास्टर असताना, दिल्ली कॅपिटल्सच्या सपोर्ट स्टाफमध्ये असताना, राईट, त्याच्यामुळे तो असा स्ट्रेंजर नाही, त्यामुळे तो कुणाशी जाऊन नीट बोलू शकतो आणि त्याला ही समज आहे कुणाशी कधी बोलायचं आणि ते तो पाळतो.
त्याचा रॅपो आहे.
त्याच्याबद्दल मुंबई cricket च्या त्याच्या 2 वर्षांच्या कार्यकाळात खूप वेगवेगळे थिअरीज पसरल्या होत्या, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू कधीतरी. पण आत्ता तरी असं आहे की त्याच्यामुळे ते सोपं झालं, ते समीकरण ते सगळं एकत्र जुळून आलं ना, त्याच्यामुळे विराट पण असेल गरज तर विराटला स्वतःलाही समजलं होतं की आपण ओपनर म्हणूनच असू, त्याच्यामुळे तो काय कॉम्प्रोमाइज नव्हतं. ओके, विराटच्या दृष्टीने सुद्धा की मी हे ट्राय करून बघतो म्हणणं, विराटने IPL मध्ये हे केलं नव्हतं ना, पॉवर प्ले तोडल्यानंतर मिडल ओव्हर्स काहीच केलं नव्हतं, पॉवर प्ले पण बऱ्याच कमी वेळात त्याला तोडायची वेळ यायची, 5 बॉल घ्यायचा ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे एकदा क्लिअर व्हिजन सेट झाली ना, आणि मग जे प्लॅनिंग बऱ्याच वेळा जेव्हा आपण म्हणत होतो स्पोर्ट्स कट्ट्यावर की हा समतोल संघ वाटतोय वेगवेगळ्या कंडिशन्सच्या दृष्टीने, तेव्हा टीकेचा भडीमार स्पोर्ट्स कट्ट्यावरही झाला असेल की काहीच्या काही बोलतायत.
बरोबर. नाही, प्रश्न नाही. म्हणजे दोन तीन हे होते, म्हणजे रोहित विराट बद्दल तर एक भाग झाला, पण शिवम दुबे असू दे किंवा म्हणजे रिंकू सिंगच्या ऐवजी शिवम दुबे असू दे किंवा axar patel, रवींद्र जडेजा, kuldeep yadav आणि युजवेंद्र चहल या चौघांनाही घेऊन जाणं असू दे. म्हणजे या आता कसं आहे की आता सगळे फासे बरोबर पडल्यावरती आपल्याला दिसतंय की आपण 3 स्पिनर घेऊन खेळलो, axar patel आणि रवींद्र जडेजा हे दोघंही टीम मध्ये होते आणि कुलदीपला बॅकअप म्हणून चहल अत्यंत आवश्यक होता, पर्टिक्युलरली जेव्हा वेस्ट इंडिजमध्ये मॅचेस गेल्या, कारण 3 स्पिनर जर का मेन प्लेइंग 11 मध्ये खेळणार आहेत, म्हणजे दोघं ऑलराऊंडर आणि एक स्पिनर, तर चहलचा बॅकअप म्हणून नेणं आवश्यक होतं. कारण ते एक सिलेक्शन आपल्याला sports katta म्हणूनही खटकलं होतं की वेस्ट इंडिजमध्ये आपण 4 स्पिनर घेऊन का जातोय, म्हणजे 4 स्पिनर ही लक्झरी नाही का होणार, पण जर का त्यातले तिघ जण खेळत होते तर मग चौथा स्पिनर लक्झरी नाही होत.
एक्झॅक्टली. आणि त्याच्यामुळे आता तू म्हणलास तसं की ते सगळं कळून चुकलंय, त्याच्यामुळे. आणि ते तर तसंच होतं, म्हणजे जेव्हा ते rohit sharma म्हणला प्रेस कॉन्फरन्स, मी आत्ता नाही सांगणार, मी तिकडे गेल्यानंतर सांगणार, त्याच्या आधी ज्यांना समजतं त्यांचं बोलून झालं होतं, त्याच्या बोलून झालं होतं, लिहून झालं होतं, सगळं झालं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात काय विशेष पॉईंट नाहीये. मुद्दा काय आहे की आता झालं, घोडं गंगेत न्हालं, IPL ही सर्वश्रेष्ठ आहे हेही तुम्हा फॅन्सने प्रूव्ह करून झालं. कारण अखेर जो तो एक टॅबू होता की IPL सुरू झाल्यानंतर भारत T20 काही जिंकू शकत नाही, तेही झालं. थोडासा वेळ लागला पण झालं.
ते झालं.
तर ह्या सगळ्यानंतर ह्या तीन निवृत्ती झाल्या जातात. rohit sharma, विराट कोहली, रवींद्र जाडेजा, तीन शुअर शॉट सर्टन्टीज अकरातल्या. त्या गेल्यानंतर आता पुढे काय aditya joshi, तुम्हा फॅन्ससाठी काय वाटून ठेवलंय 2026 T20 world cup साठी?
असं ना, म्हणजे आता हे दुसरं ट्रान्झिशन बघतोय. म्हणजे जे असं इमोशनली जवळ आहेत जे फॅन्स, म्हणजे आता rohit sharma विराट कोहलीच्या बाबतीत असू दे, जसं वाटतं तसंच काय आधी ते सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली, राहुल द्रविड गेले तेव्हा, म्हणजे एक जेव्हा जनरेशन बदलतीये, म्हणजे आता म्हणजे आपण रवींद्र जडेजाला तेवढं या दोघांच्या ह्याच्यात पंक्तीत बसवत नाही, पण तोही त्याच पंक्तीतला आहे. म्हणजे तिघ स्टॉलवर्ड्स आता फेज आउट होत आहेत. आता ते एका फॉर्मॅटमधनं फेज आउट झाले. It is a matter of time, वर्ष असेल किंवा 2 वर्ष असेल, ते बाकीच्या म्हणजे rohit sharma आणि रवींद्र जडेजा तरी नक्की, कोहलीला कदाचित फिटनेसमुळे अजून वेळ असू शकतो. तर हे असे फेज आउट होताना बघणं हे इमोशनली जरा वेगळं वाटतंय. म्हणजे ही आणि पर्टिक्युलरली असं वाटतंय की अरे एक जनरेशन बघितलं तर दुसरी जनरेशन आपल्यासमोर फेज आउट होतीये. म्हणजे तुझे केस पांढरे झालेत, आमचे झाले नाहीत, पण केस जातायत. असं ते आता जाणीव व्हायला लागले की जातायत आपले केस असं. आणि आपल्याच वयाचं म्हणजे rohit sharma असू दे किंवा काय जडेजा असू दे, हे आमच्या एकदम आमच्याच वयाचं आणि कोणीतरी रिटायर होत आहे, असं एक फिलिंग आहे. पण याच्या पुढे आता तू म्हणशील तर यशस्वी जयस्वाल तयार आहे नक्कीच, म्हणजे या ओपनिंग रोलसाठी एक जागा तरी नक्की तो घेणार आहे. बाकीच्या जागांसाठी म्हणजे आता अर्थात शुभमन गिल कॅप्टन म्हणून जातोय तिकडे, पण मला खात्री आहे की जेव्हा आता परत मोठी सिरीज असेल तेव्हा hardik pandya किंवा jasprit bumrah थोडीशी आता रस्सीखेच असावी T20च्या कॅप्टन्सीसाठी. पण म्हणजे मला या सगळ्यांमध्ये फक्त यशस्वी जयस्वाल हीच सर्टन्टी वाटते T20 मध्ये तरी. बाकी सगळ्यांचं थोडंसं आपल्याला मोजून मापून पुढच्या काही सिरीजमध्ये बघून मग नक्की कोण जागा घेऊ शकेल हे ठरवायला लागेल. तुला काय वाटतं?
म्हणजे मुद्दा असा आहे की ऑलरेडी पुढची पिढी तयार आहे. असं नाही आहे की पुढची पिढी शोधायची आहे किंवा ट्राय आउट करायची. तू म्हणलास तसं रिंकू सिंग जेवढा कमनशिबी होता तेवढाच शुभमन गिल कमनशिबी होता, कारण त्याची काही चूक नव्हती. सेम गोष्ट होती दोघांची. आणि हे मी तुम्हाला ठासून सांगू शकतो की संघ व्यवस्थापन आणि अजित आगरकर त्याच्यानंतर IPL मध्ये जाऊन पर्सनली त्या दोन्ही खेळाडूंना भेटून त्यांना त्यांनी पूर्ण समजावून सांगितलं की हे का आहे आणि तुमचं त्यांच्या दोघांच्या दृष्टीने पुढे कशी वाटचाल आहे, हे सगळं चालू होतं. किंवा आता राहुल द्रविडचं महत्व जास्त अधोरेखित होतंय. आपण ऐकलं रोहितला सांगताना की जरी संघ कुठेही असो, तो रोज रिझर्व्ह वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात असतील तरी त्यांच्या टचमध्ये राहायचा, त्यांना प्लॅनिंगसाठी मदत करायचा. या सगळ्याच्या पडद्यामागच्या गोष्टी असतात. ही भूमिका बजावणारा राहुल द्रविडच जाणे आणि मग ते सगळं सांभाळून घेऊन मग एकीकडे तू बाकीच्यांचं बघ, मी स्ट्रॅटेजी करण्यासाठी प्लॅन करतो. कारण ते rohit sharma, अभिषेक नायरने एकदा मला किस्सा सांगितला होता की तो 24 तास cricket बघतो रे. तो एकतर गोविंदाच्या फिल्म्स बघायचा किंवा cricket बघायचा. जगाच्या कानाकोपऱ्यात कुठलं ना कुठलं तरी चाललेलं cricket तो बघायचा आणि ब्रेक हवा असेल तर गोविंदाची फिल्म बघायचा. आता ऑब्व्हियसली फॅमिली मॅन झालाय, लहान मूल घरात असताना काय काय करावं लागतं हे आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहिती आहे. त्याच्यामुळे थोडासा बदल झाला असेल, पण तो चान्स मिळाला. अश्विननी परवा युट्यूब चॅनलवर तेच सांगितलं की तो इतका डेटा त्याच्याकडे असतो आणि तो जनरेट करायला फोर्स करतो लोकांना, त्यामुळे तो त्या बाबतीत खरंच वेड आहे म्हणजे त्याला.
rohit sharma हा एक जगन मित्र आहे. हे पण म्हणजे मी असं कधीच बघितलं नाही की बाबा रोहित शर्माचं कोणाबरोबर तरी पटत नाहीये किंवा काही, सगळेच त्याचे मित्र आहेत. म्हणजे हेही एक विशेष आहे.
हो, आणि म्हणजे ते बाउंड्रीज कशा क्लिअरली डिमार्केट करायच्या ते समजतं. जे आपल्याला समजत नाही, आपल्यातल्या मेजॉरिटी लोकांना जे कुठलाही कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट खेळलेले नसतात ना, स्पर्धात्मक खेळ प्रोफेशनली खेळायची गरज नाही. तुम्ही शाळेत खेळला असेल तर तुम्हाला माहिती असतं की मैदानात आत गेल्यानंतर तुम्ही एकमेकांना काहीही कसंही वागवा, ते तुम्ही मैदानाच्या बाहेर पडलात की तुम्ही माणूस म्हणून एकमेकांशी वागता. ते बोलणं सोपं, करणं अवघड असतं, पण ते राहुल द्रविड आणि रोहित शर्माने मिळून घडवून आणलंय आणि त्याच्यामुळे तो एकसंध संघ वाटतो.
खरंय, खरंय, खरंय. पण आता तुला इथून पुढे जाताना म्हणजे शुभमन गिल ला आता या झिम्बाब्वे टूरसाठी कॅप्टन केलेला आहे, पण मोरलेस hardik pandya हाच आपल्याला T20चा लीडर म्हणून दिसेल.
थांब, थांब. एक गंमत सांगतो. ज्या दिवशी BCCIचे सचिव जय शाह यांनी घोषणा केली होती rohit sharma 29 जूनला झेंडा काढेल, म्हणजे त्यांनी तेव्हा स्क्रिप्ट लिहिलं होतं जे rohit sharma पण म्हणला सब कुछ लिखा होता है. ओके, तर त्याच्यानंतर
ही मॅच बघून कोणी असं म्हणणार नाही, कोणी असं म्हणणार नाही.
त्याच बरोबर त्याच दिवशी जयशहांना आम्ही प्रश्न विचारला होता नंतर त्यांच्या भाषणानंतर की उपकर्णधार कोण, तेव्हा ते म्हणले होते hardik pandya. तेच जयशाह बार्बेडोसमध्ये जेव्हा संघाबरोबर अडकले होते तेव्हा त्यांनी काही वरिष्ठ पत्रकारांना जे सुद्धा अडकले होते त्यांना बोलवलं, एक मीडिया इंटरॅक्शन केलं. त्याच्यात ते म्हणले की हे बघा आता पुढचा कर्णधार कोण हा तर निवड समितीचा निर्णय आहे, मी फक्त लागू करणारा व्यक्ती आहे. ओके, त्याच्यामुळे चक्र काही ना काहीतरी फिरत आहे, त्यामुळे खूप अझम्पशन नको.
<laughs>
नवीन कर्णधार कोण याच्यासाठी आधी नवीन प्रशिक्षक कोण या प्रश्नाचं उत्तर मिळायला पाहिजे. त्याच्या बाबतीत जय शाह म्हटलं की मी आल्या आल्या विषय संपवणार, एकदा CSC ला बोलवणार, त्यांचं काय म्हणणं आहे ऐकणार आणि माझं काम काय आहे संपवून टाकायचा विषय, जे सांगतात तेवढं फक्त.
अनाउन्समेंट करणं, अनाउन्समेंट करणं, बरोबर.
हा,
हा, त्याच्यामुळे
पण एवढा उशीर होतोय त्यामुळे सहज आपलं माहिती म्हणून सांगतो.
त्याच्यामुळे कदाचित म्हणजे बॅकडोरला काहीतरी मजा मजा चालू असतील त्या, म्हणजे एकदा अनाउन्समेंट झाली की कदाचित आपण शेअर करू शकू की काय गमती जमती चालू आहेत. पण एवढी मोठी निवड असताना या एवढ्या गमती जमती तर ऍक्सेप्टेबल आहेत. तर त्याच्यामुळे आणि अर्थात त्यांनी हेही सांगितलेलं आहे की जो कोच आहे तो जुलैमध्ये इंडियाची जी श्रीलंकेशी सिरीज आहे तेव्हापासून तो सूत्र हातात घेणार आहे. त्याच्यामुळे झिम्बाब्वे दौऱ्यासाठी VVS Laxman हेच इंटरिम कोच म्हणून या सगळ्या नवीन टीम बरोबर जाणार आहेत. तर त्याच्यामुळे इंटरेस्टिंग घडामोडी आहेत आता पुढे. म्हणजे cricket च्या सिरीज कदाचित फार इंटरेस्टिंग नसतील, पण ऑफ the field घडामोडी इंटरेस्टिंग असतील.
पुढचा मुद्दा आहे मला की भारतीय cricket मध्ये याच्या आधी, या तिघांच्या आधी माझ्या आठवणीत तरी एकच क्लिअर कट केस अशी आहे की एका फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतर उरलेले दोन फॉर्मॅट एक खेळाडू खेळत होता. ज्याच्यात ट्रिव्हिया काही नाहीये, एकच खेळाडू खेळत होता आपल्याला माहिती आहे. आता उलट आहे की T20 cricket भारतासाठी खेळणार नाही, इतर फॉर्मॅटमध्ये T20 cricket खेळणार आहे आणि भारतासाठी उरलेले दोन फॉर्मॅट खेळणार आहे, ज्याच्यातला तो निवृत्त कर्णधार हा सॉरी निवृत्त कर्णधार हा उरलेल्या दोन फॉर्मॅटमध्ये कर्णधारही असणं अपेक्षित आहे. हे कितपत झेपेल भारतीय cricket ला एकंदर?
नाही, आता ना मला तरी वाटतं की हे झेपेल, कारण आता या परफॉर्मन्स नंतर रोहित शर्माचं कॅप्टन म्हणून स्टेचर सिग्निफिकंटली वरती गेलेलं आहे. त्याच्यामुळे मला अशी खात्री आहे की जो कोणी कॅप्टन होईल आता T20 world कपचा आणि तो वन डे किंवा टेस्ट टीम मध्ये असेल तर रोहित शर्माच्या कॅप्टन्सी खाली कोणालाही खेळायला अडचण असेल असं मला वाटत नाही. कारण रोहित शर्माला काही आता कोणाच्या कॅप्टन्सी खाली खेळायचं नाहीये. IPL मध्ये आपण बोलत नाही आहोत, इंटरनॅशनल cricket मध्ये बोलतोय. IPL मध्ये काय होतं, कारण रोहित शर्माने हे सांगितलेलं आहे की मी IPL खेळणार आहे. त्याच्यामुळे IPL मध्ये पुढच्या वर्षी काय फासे टाकले जात आहेत ते बघायची उत्सुकता असेल. पण इंटरनॅशनल cricket मध्ये त्याचं आता जर स्टेचर बघितलं तर मला वाटत नाही काही म्हणजे प्रश्न निर्माण होतील, तो दोन फॉर्मॅटचा कॅप्टन राहून एका फॉर्मॅटचा कॅप्टन नसला तरी सुद्धा.
इंटरेस्टिंग. मला खात्री नाही, मला हा जेन्युइनली प्रश्न पडला आपण गप्पा मारताना, त्याच्यामुळे मला डोक्यात आलं, मला खात्री नाही, पण परत असंच आहे की जोपर्यंत प्रशिक्षक कोण हे कळल्याशिवाय पुढचं काहीच अर्थ नाही.
प्रशिक्षक कोण त्या दिवशी तर आपण नक्कीच एपिसोड करूया. वर्ल्ड कपच्या संदर्भामध्ये आम्ही काही तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कॉर्पोरेट स्ट्रक्चरवाले एपिसोड घेऊन येणार नाही आहोत की म्हणजे मॅनेजमेंटचे धडे द्यायला वगैरे वगैरे, की रोहित शर्माची कॅप्टन्सी कशी चांगली होती वगैरे. आम्ही स्पोर्ट्सच्या दृष्टीनेच त्याचा अनालिसिस करणार आहोत. स्पोर्ट्सच्या दृष्टीने अजून कुठले कंगोरे तुम्हाला या वर्ल्ड कपच्या कॅम्पेन बद्दल हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा, आम्ही ते इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करू. आत्ता आम्ही वर्ल्ड कपचा जिंकण्यामध्ये आम्हाला खात्री होती की परत परत त्याच्यावरती
थांबाय, सॉरी आदित्य, मला एक तुला शंका आहे.
बोल.
वर्ल्ड कप संपला, तुम्ही लोक sports katta आहात पण मेजॉरिटी cricket बद्दल बोलताय, बाकीच्या खेळांबद्दल नक्की प्लॅन काय आहे?
हा, नाही, ऑलिम्पिक काउंटडाऊन चालू आहे. त्याला आमचा प्रयत्न आहे की ते जास्ती इंटरॅक्टिव्ह आणि जास्ती लोकांना आवडेल ते कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्या संदर्भात कोणाच्या काही सूचना असतील तर त्या आम्हाला सांगा. युरो चालू आहे, कोपा अमेरिका चालू आहे, तर युरोवरती सुद्धा आम्ही वेगवेगळे रील्स करण्याचा प्रयत्न करतोय, कोपा अमेरिकावरती वेगवेगळे रील्स करण्याचा प्रयत्न करतोय. पण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता ऑलिम्पिक आहे, तर ऑलिम्पिकच्या दृष्टीने काय अजून अजून समोर आणता येईल तुमच्या, हा आमचा प्रयत्न असणार आहे. तुम्ही पण आम्हाला सांगा की ऑलिम्पिकसाठी तुम्हाला कशा प्रकारचा कंटेंट बघायला आवडेल, कारण म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की स्पोर्ट्सवरती विस्तृत असं चॅनल किंवा हँडल हे आपलंच आहे मराठीमध्ये. तर आम्ही सुद्धा तुमच्याकडनं वेगवेगळ्या सूचना घेऊन वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न करू की आपल्याला ऑलिम्पिकसाठी कशा प्रकारचा कंटेंट बघायला आवडेल, कुठल्या खेळांबद्दल बघायला आवडेल. कारण ऑलिम्पिकमध्ये बरेच खेळ असतील, बऱ्याच देशाचे खेळाडू असतील, तर तुम्हाला कशात इंटरेस्ट वाटेल ते आम्हाला सांगा. म्हणजे त्या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त कंटेंट आणण्याचा प्रयत्न करू. हे झालं भारताच्या शिवायच्या खेळांविषयी. भारत ज्या खेळांमध्ये खेळणार आहे, ज्याच्यामध्ये भारताला मेडलची अपेक्षा आहे, त्यावरती तर आपण वेगवेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत अमोल.
इंटरेस्टिंग.
तर पण तुम्ही आम्हाला पर्टिक्युलरली आता cricket च्या बाबतीत तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही काय देतो, तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या सूचना देत असता, पण आम्हाला खरोखर तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की बाकीच्या स्पोर्ट्सच्यासाठी तुम्हाला काय प्रकारचा कंटेंट बघायला आवडेल. ते जर का आम्हाला जास्तीत जास्त कळलं तर आम्ही त्या प्रकारे जास्तीत जास्त डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करू शकू. हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला सांगा. cricket वर्ल्ड कपच्या बाबतीत तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचं काही हवं असेल तर तेही सांगा, आम्ही तेही आणण्याचा प्रयत्न करू. आत्ता मात्र आम्ही थांबतो. आणि हो, शनिवारी एक स्पेशल गेस्ट येतोय. आत्ता मी काही त्याचं नाव सांगत नाही, गुलदस्त्यात ठेवतो, त्याच्यासाठी प्रोमो लवकरच येणार आहे. पण शनिवारच्या एपिसोडची सुद्धा वाट बघा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत रहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.